पंचवीस डिसेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास नाशिक ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाने निफाड बाजूकडून NASIK बाजूकडे एक इनोव्हा कारमध्ये काही संशयित इसम अवैधरित्या गांजाची तस्करी करणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार विशेष पथकाने चांदुरी चौफुली परिसरात नाकाबंदी करून NASIKच्या दिशेने येत असलेले इनोव्हा वाहन क्रमांक एम एच वीस सी यू सत्तर सत्तर थांबविण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने भरधाव वेगाने गाडी चालवून NASIKच्या दिशेने प्रस्थान केले. सदर वाहनाचा पोलीस पथकाने पाठलाग केला, परंतु ते मिळून आले नाही. पोलिसांनी NASIK बाजूकडे जाणारे मार्गावरील सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून सदर वाहनाचा शोध घेतला असता NASIK शहरातील आरटीओ ऑफिस परिसरातील घुंगरू बाजारजवळ सदर वाहन बेवारस अवस्थेत मिळून आले. सदर वाहनाची झडती घेतली असता त्यात बारा प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये खाकी सेलोटेपने पॅक केलेल्या एकूण एकशे एकोणनव्वद पाकिटांमध्ये सुमारे सदोतीस लाख त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा तीनशे अठ्ठ्याहत्तर किलो तीनशे पंचवीस ग्रॅम गांजा मिळून आला. सदर कारवाईत इनोव्हा वाहन क्रमांक एम एच वीस सी यू सत्तर सत्तर यासह त्यात मिळून आलेला उग्र वासाचा गांजा असा एकूण बासष्ट लाख नव्वद हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी यातील इनोव्हा वाहनाचा वापरकर्ता व मालक यांनी संगनमत करून सदर वाहनामध्ये मानवी मनावर परिणाम करणारा मादक पदार्थ अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगून वाहतूक केली. सदरचे वाहन बेवारस स्थितीत सोडून पळून गेले म्हणून त्यांच्या विरुद्ध सायखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींचा विशेष पोलीस पथक कसोसीने शोध घेत असून गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडील सह पोलीस निरीक्षक गणेश शिंदे हे करीत आहे.